नमस्कार, मी पद्मजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक मस्त खमंग वेगळ्या चवीचा असा ठेचा बनवणार आहोत, तो म्हणजे मक्याचा ठेचा. याला तुम्ही मक्याची चटणीही म्हणू शकता. चला तर वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. येथे जाडबुडाच्या कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं. अर्धा टेबलस्पून जवळपास तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की लगेचच मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली, आवाज थांबला की आपल्याला त्यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरेही चांगले तेलामध्ये फुलू द्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे कढीपत्त्याची ताजी ताजी पाने. आता कढीपत्त्याची पाने तेलामध्ये 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची, चांगली कुरकुरीत होऊ द्यायची. मक्यापासून तयार होणारे पदार्थांची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकता. आता यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्हाला नको असेल लसूण तर तुम्ही स्किप करू शकता. लसूण चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिमटभर हिंग. हिंगामुळे मस्त खमंगपणा येतो ह्या चटणीला. बारीक गॅसवर आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी बारीक तुकडे करून. मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी येथे थोड्याशा कमी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. आता मिरच्या चांगल्या परतून झाल्या की त्यामध्ये मी एक कांदा कट करून घेतला होता, तो घातलेला आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे चांगला. बारीक गॅसवर आपण कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजून घेऊया. आता येथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटातच कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी एक वाटी भरून स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. स्वीटकॉर्नही 5 मिनिटं आपल्याला चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर आपण परतून घेऊयात. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मिठामुळे स्वीटकॉर्न पटकन शिजला जातील म्हणून आपण येथे मीठ आधीच घालून घेतलं. थोडीशी हळद घालून घेतली आणि स्वीटकॉर्न चांगले शिजावेत यासाठी आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. खूप पाणी पण टाकू नका. आता हे पाणी चांगलं आटेपर्यंत आपल्याला स्वीटकॉर्न यामध्ये शिजून घ्यायचे आहे. झाकण ठेवून घेतलं. 5 ते 7 मिनिटात बारीक गॅसवर स्वीटकॉर्न आपले चांगले शिजलेले आहेत. येथे पाहू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घेऊयात. नेहमीचा ठेचा आणि नेहमीच्या चटण्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर असा हा मस्त मक्यापासून तयार होणारा खमंग ठेचा तुम्ही नक्की बनवून पहा. येथे सर्व साहित्य आपण काढून घेतलं.
आणि हे आता आपण मिक्सरमध्ये मस्त बारीक असं फिरवून घेऊयात. तर येथे पाहू शकता मस्तपैकी हा आपला मक्याचा ठेचा तयार झालेला आहे. याला तुम्ही मक्याची चटणीही म्हणू शकता. यामध्ये तुम्हाला लिंबाचा वापर करायचा असेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रसही टाकू शकता. खूपच छान तयार होतो, नक्की करून पहा. पराठ्यासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही हा मक्याचा ठेचा खाऊ शकता. तर ही मक्याची मस्त खमंग रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. यामध्ये आपण मस्त ताजी ताजी कोथिंबीर घालून घेतली आणि मिक्स करून घेतली. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.